समर्थ. श्री दत्तात्रयांवरचे अनेक स्तोत्र किंवा श्लोक आपण ऐकले आहेत, मंत्र आपण ऐकले आहेत आणि आपण ते म्हणतो, करतो. परंतु एक वज्रकवच स्तोत्र दत्तात्रयांचंच एक अतिशय प्रभावी उपासना आहे आणि त्याचं काय महात्म्य आहे हे आता आपण ऐकणार आहोत. तुम्ही नक्की लक्ष देऊन ते ऐका आणि तुम्हाला जेवढं जमेल तेवढं तुम्ही शक्य होईल तितकं तुम्ही ते करण्याचा प्रयत्न करा. स्तोत्र म्हणल्याने कोणती अद्भुत आणि अलौकिक अशी आपल्याला प्रचिती मिळते ते सुद्धा कळेल. धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष देणारे हे श्रेष्ठ स्तोत्र आहे. तसेच हत्ती, घोडे, रथ, पायदळ इत्यादी सर्व प्रकारचे ऐश्वर देणारे सुद्धा हे स्तोत्र आहे. हे पुत्र, मित्र, पत्नी इत्यादी सर्व प्रकारचे समाधान देणारे असून वेद, शास्त्र इत्यादी विद्यांचे सुद्धा ते श्रेष्ठ निधान आहे. संगीत, शास्त्र, साहित्य, उत्तम कवित्व प्राप्त करून देणारे, तसेच बुद्धी, विद्या, स्मृती, प्रज्ञा, अध्यात्म ज्ञान देणारे सुद्धा आहे. सगळ्या प्रकारचे दुःख दूर करणारे आणि सर्व प्रकारचे सुख देणारे असे हे स्तोत्र आहे. तर शत्रूंचा नाश करणारे असून लगेच तत्काळ विपुल कीर्ती वाढवणारे सुद्धा हे स्तोत्र आहे. असे 8 प्रकारचे महारोग, 13 प्रकारचे सन्निपात, 96 प्रकारचे नेत्ररोग आणि 20 प्रकारचे मूत्ररोग, 18 प्रकारचे कुष्ठरोग, 8 प्रकारचे गुल्मरोग, 80 प्रकारचे वातरोग, 40 प्रकारचे पित्तरोग, 20 प्रकारचे कफरोग, शिवाय क्षयरोग, 4-4 दिवसांनी येणारे ताप इत्यादी, शिवाय मंत्र, यंत्र, कुयोग, जादूटोणा इत्यादीपासून निर्माण झालेल्या पीडा, ब्रह्मराक्षस, वेताळ आणि पिशाच यापासून उत्पन्न झालेल्या सगळ्या पीडा, सांसर्गिक रोग, दोष आणि देशकालानुसार उत्पन्न होणारे रोग, अधिभौतिक, अधिदैविक, आध्यात्मिक असे सगळे त्रिविध ताप, नवग्रहांमुळे तसेच महापातकांमुळे उत्पन्न होणारे सर्व प्रकारचे रोग सहस्त्रवर्तनांमुळे खात्रीने समूळ नाहीसे होतात. याचे 10,000 वेळा पठण करण्यामुळे वांज स्त्रीसुद्धा पुत्रवती होते. 20,000 पाठ केले तर अपमृत्यूवर विजय मिळतो. 30,000 पाठ केले तर आकाशगमनाची शक्ती प्राप्त होते. 1,000 ते 10,000 आवृत्ती होण्याच्या आत सर्व कार्ये सिद्धीस जातात. ह्याच्या 1,00,000 आवृत्ती केल्या तर कोणतेही कार्य सिद्धीस जाते यात मुळीच शंका नाही. शत्रुनाशाच्या हेतूने म्हणजे विषवृक्षाच्या मुळाशी दक्षिणेकडे तोंड करून उभे राहून एक महिनाभर पाठ केला असता शत्रू दुर्बल होतो. उत्कर्षाची इच्छा करणाऱ्याने औदुंबराखाली आणि वैभवाची इच्छा करणाऱ्याने बेलाच्या झाडाखाली, शांतीसाठी चिंचेखाली, ओजाची कामना करणाऱ्याने पिंपळाखाली आणि विवाह इच्छुनी आंब्याखाली, ज्ञानाची इच्छा असणाऱ्यांनी तुळशीखाली, अपत्याची इच्छा असणाऱ्यांनी मंदिराच्या गर्भागारात, द्रव्याची इच्छा असणाऱ्यांनी पवित्र ठिकाणी, जनावरांची इच्छा असणाऱ्यांनी गोठ्यात आणि कोणतीही इच्छा असणाऱ्यांनी देवालयात जप करावा. त्या योगाने तत्काळ सर्व कामना पूर्ण होतात.
नाभी इतक्या पाण्यात उभं राहून जो सूर्याकडे पाहून याचा 1000 जप करतो त्याचा युद्धात किंवा शास्त्रांच्या वादात जय होईल. गळ्या इतक्या पाण्यात उभं राहून जो रात्री हे कवच म्हणेल त्याचे ताप तसेच फेफरे, कुष्ठरोग इत्यादी सर्व ताप नाहीसे होतात. येथे जे जे कायमचे संकट असेल किंवा जे जे तात्कालिक संकट असेल ते पूर्ण नाहीसे होण्यासाठी त्याने तिथे जप करावा. त्यामुळे निश्चितच त्याचे संकट तर दूर होईलच. असे हे अत्यंत गुप्त आणि कल्याणकारी वज्रकवच श्री शंकरांनी श्री गौरींना सांगितलेले आहे. जो याचे पठण करतो तो श्री दत्तात्रेयांच्या सारखाच होतो. म्हणून गर्भवती स्त्रिया देखील हे नेहमी वाचतात. पूर्वी जे श्री दत्तात्रेयांनी दलादल मुनील सांगितले होते तेच श्री शिवांनी श्री पार्वतीनं सांगितले. जो कोणी या वज्रकवचाचे पठण करतो तो या जगामध्ये दीर्घायुषी होतो आणि योगीश्रेष्ठ होऊन श्री दत्तात्रेयांप्रमाणे आचरणही करतो. श्री दत्तात्रेयांचे हे जे वज्रकवच आहे, हे वज्रकवच वाचताना ते मराठीतही आहे, संस्कृतमध्येही आहे आणि त्याचा मराठीमध्ये अर्थसुद्धा आहे. मी ह्या दोन्ही गोष्टी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्कीच टाकेन, तुम्ही ते नक्की वाचा. तुम्हाला वाचल्यानंतर काय अनुभूती येते हेही मला सांगा. एक लाईक नक्कीच करा. श्रीस्वामीसमर्थ कमेंटमध्ये लिहा. त्याचप्रमाणे तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्हाला पुढचे व्हिडिओ हवे असतील तर नक्कीच या व्हिडिओला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे अशीच नवनवीन माहिती घेऊन मी तुमच्यासमोर सतत हजर होत राहीन. श्रीस्वामीसमर्थ.